भाजप संजय भाऊ थोरात यांनी पत्रकार सचिन तोडकर यांच्याबाबत घडलेल्या घटनेचा केला निषेध व्यक्त. I B N लोकमतचे पत्रकार सचिन तोडकर यांना नारायणगाव येथे झालेली धक्काबुक्की व त्यांच्या गाडीची काच फोडून केलेल्या नुकसानीचे तीव्र पडसाद उमटू लागले असून आता आंबेगाव तालुक्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने या घटनेचा निषेध नोंदविण्यात आला आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते संजय थोरात यांनी या गोष्टीचा निषेध व्यक्त करत पत्रकार हे समाजासाठी काम करत असतात. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक बातम्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला ते न्याय मिळवून देण्याचे काम करतात. मात्र पत्रकारांवर अशा प्रकारे हल्ला होत असेल तर हे चुकीचे आहे. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो, असे ते म्हणाले. बांधकाम कामगार योजनेत झालेला भ्रष्टाचार पत्रकार सचिन तोडकर हे बाहेर काढण्याचे काम करत असून आमचा पक्ष व आम्ही पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहोत, असेही थोरात म्हणाले.
खऱ्या अर्थानं काल नारायणगाव येथे वरिष्ठ पत्रकार माननीय सचिन तोडकर यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. खऱ्या अर्थानं पत्रकार हे समाजामध्ये अनेक अन्यायाविरुद्ध न्याय मिळवून देण्याचं काम करतात. अनेक ठिकाणी चांगल्या ज्या योजना असतील, अनेक ठिकाणी चांगली कामं होतात, त्यांच्यातही प्रसिद्धी दिली जाते. समाजातील महापुरुष आहेत, त्या महापुरुषांच्या जयंती असतील, हे कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांच्या पत्रकारितेमध्ये दाखवले जातात, चांगली मांडणी केली जाते, त्याच्यातून समाजाला प्रेरणा मिळत असतात. तर कालचा जो भ्याड हल्ला झाला, खऱ्या अर्थानं तोडकर साहेब हे त्या बांधकाम कामगार योजनेत घोटाळा झाला, कथित घोटाळा झाला असं त्यांचं म्हणणं होतं, ती सत्यता पडताळून पाहत होते. तर त्यांच्या कामामध्ये अडथळा आणणं अत्यंत चुकीचं आहे, कारण ते बांधकाम कामगार जे आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं त्या ठिकाणी ते काम करत होते. ते कुणाच्या विरुद्ध गेलेले नव्हते, कोण काय काम करत असताना त्यांचा भ्रष्टाचार काढायला गेले नव्हते, तर ते न्याय मिळवून द्यायला गेले होते. आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. लोकशाहीचा चौथा खांब म्हणून खऱ्या अर्थानं पत्रकार पत्रकारितेकडं पाहत पाहिलं जातं आणि एवढ्या महत्त्वाच्या घटकांना अशा प्रकारची वागणूक देणं हे बुद्धीला न पटणार आहे. देशामध्ये, राज्यामध्ये अत्यंत चांगलं असं वातावरण तयार झालेलं आहे, चांगली कामं चाललीत, भ्रष्टाचार कमी होत चाललेला आहे आणि अशा पद्धतीने त्याला गालबोट लागणं चुकीचं आहे. आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करत आहोत.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा.
स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.